जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा किलज येथे आज विद्यार्थ्यांनी फुलझाडे लावली. यामध्ये मोगरा, पंचरंगी फुले, गुलाबाचे फुलांची झाडं, जास्वंदांची फांटे असा बेड बनवून हे गेल्या वर्षीचे गेल्या वर्षी लावलेली सदाफुली, त्यानंतर हे रंगीबेरंगी फुलाची झाडं हे गेल्या वर्षीचे झाडं आहेत. हे गेल्या वर्षीचे झाडं असे आम्ही फळझाडं पण टिकवलेली आहेत. हे गेल्या वर्षीचे. आणि आता यावर्षी परत झेंड्याच्या समोर हे असे झेंडूची फुलं, त्यानंतर शंकर पार्वती, त्यानंतर जास्वंदाची फांटे असे लावले आहेत. हे गेल्या वर्षी लावलेलं आहे. हे पण गेल्या वर्षी लावलेलं आहे. गेल्या वर्षी लावलेले झाडं असे राहिलेले आहेत. आणि आज आमच्या विद्यार्थ्यांनी, इयत्ता पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी असे सुंदर आळे करून त्याच्यामध्ये विविध फुलझाडे, त्याच्यामध्ये जास्वंद, मोगरा इथे लावलेली आहेत. त्यानंतर प्रत्येक म्हणजे वर्गाच्या एका साईडला एका साईडला असा बेड बनवून फुलं लावले त्यांनी, फुलझाडे. हे गेल्या वर्षी लावलेले फळझाड आहेत. हे अशी आमची जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, सर्व ग्रीन ग्रीन, हिरवी हिरवी गार,
थांबाय माझ्या व्हिडिओ करायचा.
हिरवी हिरवी गार अशी झालेली आहे. तसेच पेरूच्या झाडाला सुद्धा फळं, गेल्या वर्षीच्या पेरूच्या झाडाला फळं लागली, फुलं आणि फळांच्या कळ्या. Thank you.